नमस्कार मंडळी, मी श्रीजा आणि तुम्ही पाहत आहात आरोग्य मार्ग चॅनल. आज आपण सगळ्यांनाच लागणाऱ्या एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, केसांची समस्या. केसांची समस्या नेमकी कुठून सुरू होते? चला, आपण सगळेच केसांबद्दल खूप जास्त काळजी करतो. केस गळले तर टेन्शन, केस पांढरे झाले तर टेन्शन, कोंडा आला तर टेन्शन. खरं आहे ना? पण खरं सांगायचं तर हे प्रॉब्लेम अचानक सुरू होत नाहीत. त्याची सुरुवात आपल्या रोजच्या सवयीपासून होते. चला तर मग टप्प्याटप्प्याने बघूया या कोणत्या सवयी आहेत. पहिली आहे चुकीचा आहार. आपल्या शरीराला जसं पोषण मिळतं तसं आरोग्य ठरतं आणि केस तर शरीराचाच भाग आहे. आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये junk food, burger, pizza, cold drinks हेच जास्त खातो. पण केसांना खरं काय लागतं? Protein, iron, vitamin B twelve, zinc हे कमी झालं की केसांची मुळे कमकुवत होतात आणि हळूहळू केस गळायला लागतात. दुसरं आहे ताणतणाव म्हणजे स्ट्रेस. आपण कितीही चांगला शॅम्पू वापरा, तेल लावा, पण मन शांत नसेल तर केस टिकत नाही. आजकाल झोप कमी, मोबाईलवर स्क्रोलिंग जास्त, कामाचा ताण, स्ट्रेस यामुळे हार्मोन्स बिघडतात आणि थेट परिणाम केसावर होतो. काही जणांचं तर एक दोन महिन्यात केसां केसांचा गळतीचा प्रॉब्लेम प्रचंड वाढतो. तिसरा आहे हार्मोन्स बदल. महिलांमध्ये पिरियडची अनियमितता, डिलेवे डिलेवरीनंतर केस गळणे किंवा थायरॉईड या हे तर कॉमन प्रॉब्लेम झालेले आहेत. पुरुषामध्ये मेल पॅटर्न ब्लाइंडनेस ही हार्मोन्स बदलल्यामुळे होतात. हे लक्षात ठेवायला हवं की हार्मोन्स जेव्हा बिघडतात तेव्हा केसाची वाढ थांबते. चौथा आहे पाणी व वातावरण बदल. गावाकडचं मऊ पाणी आणि शहरातलं हार्ड वॉटर यामध्ये केसाचं आरोग्य बदलतं. हार्ड वॉटरमुळे केस ड्राय, फ्रिझी होतात. धूळ, प्रदूषण, उन्हाची तीव्रता हे सुद्धा केसांच्या मुळांना कमकुवत करतं. पाचवं, चुकीची हेअर केअर. आपल्यापैकी बरेच जण काय करतात? रोज केस धुतात, तीव्र केमिकल असलेले शॅम्पू वापरतात, ड्रायर, स्ट्रेटनरने केस वारंवार गरम करतात. ह्यामुळे नैसर्गिक तेल, नॅचरल ऑइल्स नष्ट होतात आणि केस गळती, ड्रायनेस वाढतात. सहावा पॉईंट आहे की सुरुवातीला ह्याचे प्रॉब्लेम कसे आपल्याला दिसतात, हे संकेत कसं देतं की आपल्याला केसाचे प्रॉब्लेम चालू झाले, ते पाहूया. सुरुवातीला दिसणारे छोटे संकेत. केसांची समस्या सुरू झाली की शरीर आधीच आपल्याला इशारे देतं. रोज पन्नास शंभर केस गळणे हे नॉर्मल आहे.
पण त्यापेक्षा जास्त गळले तर सावध राहा. पन्नास शंभर पण जास्तच आहेत. केस पातळ होऊ लागतात, डोक्यात खाज येते, कोंडा वाढतो, केस चमक हरवतात. काही वेळा लहान वयात केस पांढरे होऊ लागतात. हे सगळे सुरुवातीचे छोटे सिग्नल आहेत. जर आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर मोठा प्रॉब्लेम होतो. तर मंडळी, केसांची समस्या अचानक सुरू होत नाही. आपल्या आहार, स्ट्रेस, हार्मोनल बदल, वातावरण आणि चुकीच्या केसांच्या सवयी हेच खरं कारण आहे. पुढच्या व्हिडिओत आपण केसांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स जसे की केस गळणे, कोंडा, अकाली पांढरे होणे याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.